नमस्कार. काल आम्ही संध्याकाळी मला एकीकडे जायचं होतं. बिल्डिंगच्या खाली उतरलं आणि लगेच रिक्षा मिळाली. असं होत नाही जन बहुतेक वेळेला. हल्ली ओलावालेच असतात आणि मुख्य रस्त्यावर जाऊनसुद्धा रिक्षा मिळत नाहीत. मग ते कधी कधी शेअरवाले दहा दहा म्हणजे त्या टप्प्याटप्प्याने जावं लागतं आणि इथे सार्वजनिक वाहतूक चांगली नाही आहे मुंबईसारखी. तर तो रिक्षावाले वयस्कर होते, खूपच वयस्कर होते. टिळा लावला होता, वारकऱ्यांसारखी टोपी होती आणि आम्ही वि रिक्षात बसताना बघितलं मागे तर कंदील वगैरे असं घेतलेलं होतं. म्हटलं, बाबा सगळी क खरेदी करून, दिवाळीची खरेदी करूनच निघा घे. हो म्हणाले, वाटेत जाता जाता घेऊन जातो. घरी जाता जाता काही गोष्टी होतात, जिथे थांबलो आहे जवळ काय असेल लिस्ट करतो सकाळी आणि मग घेऊन जातो. मग ते बोलायला खूप चांगले होते. आणि म्हटलं आता त्यांचं वय बघून वयस्कर वय जाणवतच होतं. म्हटलं आता तुम्ही ह्या वयातसुद्धा चालवता का रिक्षा? तर म्हणाले हो, मी फक्त दोन तीन तासच चाल बाहेर पडतो, जास्त नाही. आणि मग बोलता बोलता म्हणाले, हो आपल्या हातात चार पैसे खेळतात तर खेळतात, हातही चालू राहतो. आणि रोजच्या रोज काय बदल होत आहेत तेही कळतं. घरात बसलं ना की ते कळत नाही आपल्याला. आणि मग बोलता बोलता ते म्हणाले, पूर्वी एक जण कमवायचं आणि दहा दहा लोकं जे खायचे आणि नव्वद टक्क्यापेक्षा जास्त सगळा खाण्यावर जायचा आणि दहा टक्के वर्षातून एक कप कापड घेतलं, एक ड्रेस घेतला, अगदी दहा टक्के पैसा हा कपडे म्हणा, घरातलं हो घरात एक कप खाट घ्यायचा आहे, एक खाट फोल्डिंगचा लोखंडी घ्यायचा असेल तरी त्याच्यासाठी आम्ही पाच पाच वर्ष चार पैसे बाजूला ठेवून, त्यातही मग सेकंड हँड मिळतो का वगैरे. आणि आता म्हणे आमच्या घरातले तेच बोलता बोलता बोलले, घरातले सगळे कमवत आहेत पण खाण्यापेक्षा सगळा जास्त खर्च हा बाकीच्या गोष्टीतच जातो. प्रत्येकाचा मोबाईल आहे, तीन महिन्याचा डेटाला एक हजार रुपये लागतोच लागतो. आणि ते सहज बोलत गेले म्हणजे. आणि मग मी पण घरी आल्यावर विचार केला, खरंच पहिल्यांदा ऐंशी टक्के खाण्यावर जात होते, आता ऐंशी टक्के आपण लक्झरीवर, म्हणजे ती म्हटली तर लक्झरी, म्हटली तर गरज बघा. कारण आजकाल शिक्षणसुद्धा मोबाईलवरच आहे.
काय परिस्थिती बदलत गेली आहे ड्रास्टिक आणि काही गोष्टी आपल्या अंगवळणी पडल्या आहेत आणि काही गोष्टी सहज ॲक्सेप्ट नाही होत. अहो, कपडे धुणे म्हणजे माहीतच नाही आता, विसर विस्मृतीत गेलेली कला झालेली आहे. पहिल्यांदा अगदी कपडे भिजवायचे व्यवस्थित, ब्रश मारायचे, खळखळून धुवायचे आणि नीट पिळून पुन्हा त्या पिळून झाल्यावर सुकवताना त्याची जी एक प्रोसेस होती, एक पण मिरी न पडता झटकून छान सुकवणं. आता ही यातले नाईंटी पर्सेंट कामं मशीन करतं, फक्त झटकून सुकवायचं काम आपल्याला करावं लागतं. कपडे भिजवणं प्रकार जन खूपच कमी झाले, हल्ली त्या मशीनमध्ये सगळी पर आहे. म्हणजे आपण किती मशिनीवर आणि लक्झरी ह्या आता नसेसिटी झाल्यात. ते बाबांबरोबर बोलता बोलता त्या गोष्टी खरंच म्हणजे असं बाबा म्हणणं पण योग्य नाही, आमच्याच वयाचे होते ते, पण ते वारकरी हे टोप, त्यामुळे त्यांनाही काय बाबा मी म्हटलं तर काही हे नाही वाटलं. तेही अगदी आमच्याकडे अशा त्याच भाषेत बोलत होते आणि त्यांचं म्हणणंही मला पटलं की मी तीन चार एक तास फक्त मधला, आणि आम्ही जरा दुपारीच निघालो होतो जेव्हा वाहतूक कमी असते त्याच वेळेला मी निघतो, थोडे चार पैसे माझ्या हातात पडतात. त्यापेक्षा जास्त त्यांचं म्हणणं जगात काय चाललंय हे मला मी घराच्या बाहेर पडलो तर व्यवस्थित कळणार. मग त्याच्याबद्दल बरोबर ते हेही बोलले की बाई मला ते हल्ली जीपेवर बरेच जण पे पैसे पे करतात. तर मी म्हटलं मग कधी फसवलं जातं? नाही म्हणे, मला फसवलं असं कधी नाही झालं. मी काही वेळेला त्या लोकांकडून चुकून झालं असेल, एक दोनदा पैसे नाही आले, त्यांनी आम्हाला टिक मार्क दाखवलं, पण आता मग मी त्यांना सांगतो की तुम्ही माझ्या ह्याच्यामध्ये पैसे आलेले नाही आहेत ते मला ते दाखवून जा. म्हणजे मला व्यवस्थित हँडल नाही करतायत, पण गिऱ्हाईकच मला दाखवून देतं की तुमच्या मोबाईलमध्ये पैसे आलेले आहेत. आणि मग त्यावेळेला मी रिक्षातून त्यांना हे जातो आणि मग घरी गेल्यावर माझा मुलगा सगळं चेक चेकआउट करतो. मी एका कागदावर लिहून घेतो. म्हणजे किती आपण बदलत जातो आहे ह्याचा म्हणजे आणि बदल ॲक्सेप्ट करणं खूप गरजेचं आहे. आणि आपल्या नकळत मला तर वाटतं कोरोनानंतर मी पण मोबाईलला ॲडिक्टेड झाले. त्याच्या आधी मोबाईल हा प्रकार नव्हताच आणि आमच्या कार्यालयात आम्हाला मोबाईल फोन वगैरे वापरणं बिलकुल अलाउड नव्हतं. कामच इतकं असायचं की आणि मी कोर्टात आणि त्यातही डायसवर असल्यामुळे मोबाईल एकदा डायसवर गेला, डायसवरून खाली येईपर्यंत मोबाईल विसरूनच जा, हा प्रकार होता. अगदी लंच टाईममध्ये कधी कधी लंच करता करता सर्फ केलं तर अदर, आणि घरी गेल्यावर मग घरची कामं. पण ह्या कोरोनानंतरचं जे लाईफ आहे ते खूप बदललं आहे आणि आता मोबाईलसुद्धा एक नेसेसिटी झालेली आहे. मुलांचं शिक्षण असू दे, तरुण प पिढीचं नोकरी असू दे का वयस्कर लोकांचं करमणूक म्हणा किंवा ज्ञानवर्धन असू दे, काही असू दे, या सगळ्यासाठी मोबाईल लागतो आहे. म्हणजे पैसा, राहणीमान आणि एका गोष्टीवर आपण डिपेंड होणं, अवलंबून राहणं हे किती बदलत गेलं त्यांच्याशी बोलता बोलता मला खूप जाणवलं. तुम्हा तुम्ही माझ्या ह्या बोलण्याशी सहमत आहात की नाही हे नक्की मला सांगा. तुम्ही मला ऐकता ह्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे.